धुळे जिल्ह्यातील डांगर शिरावाडे नावाचे गाव आहे. बऱ्यापैकी लोकवस्ती असलेले हे गाव आहे. सकाळी आपापल्या कामामध्ये लोक गुंतलेले होते. कोणी शेतात जाण्याच्या तयारीत होते तर कोणी बाजारपेठेमध्ये निघाले होते. प्रत्येकजण आपल्या विचारात गुंतलेला होता आणि याच वेळी पोलिसांच्या गाडीने गावात प्रवेश केला. पोलिसांची गाडी गावात येताच ग्रामस्थांच्या नजरा एकवटल्या आणि जो तो पोलिसांकडे संशयवृत्तीने पाहू लागला. आता कशाला पोलीस गावात आले याची कुजबूजसुद्धा सुरू झाली. काही वेळातच गाडीतून साहेब खाली होते ते उतरले आणि गावात दिलीप सोनवणे कोण आहे असं विचारू लागले. तेव्हा सर्वच जण हैराण झाले, कारण गावात काय झालं हे सकाळपर्यंत कोणालाच माहीत नव्हतं. काही वेळातच दिलीप सोनवणेच्या घराजवळ पोलीस पोहोचले. तेव्हा दिलीप सोनवणे हा शेतात गेल्याचं कळालं. गावात वाऱ्यासारखी खबर पोहोचली आणि पोलीस गावात आले. म्हणजे काहीतरी कांड झालेलं असणार, त्यामुळे पोलीस आले असं ग्रामस्थांच्या तोंडातून वाक्य निघू लागलं. कोणीतरी ओरडलं, अरे दिलीप याने बायकोचा खून केला. जेव्हा गावातील लोकांच्या कानावर हे शब्द पडले त्यावेळी वाऱ्यासारखी खुनाची बातमी साक्री तालुक्यात पोहोचली आणि गावात एकच खळबळ उडाली. पोलीस घटनास्थळी पोहोचले आणि दिलीप सोनवणे याला अटक केली. दोघा नवरा बायकोमध्ये असा काय वाद झाला होता की दिलीप सोनवणे एवढ्या टोकाच्या निर्णयापर्यंत गेला, ते आपण आता या सविस्तर जाणून घेणार आहोत. पण चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला नवीन स्टोरीचे नोटिफिकेशन येईल. धुळे जिल्ह्यातील साक्री तालुक्यातील डांगर शिवाडे नावाचे गाव आहे. या गावात दिलीप हिराजी सोनवणे वय वर्ष बावन्न हा पत्नी मंडाबाई सोनवणे वय अठ्ठेचाळीस व मुला मुलीसह राहतो. परिस्थिती गरिबीची असल्यामुळे गावातील जमीनदार लोकांच्या जमिनी बटेने घ्यायच्या आणि त्यामधून जे काही उत्पन्न होईल त्यामध्ये अर्धा हिस्सा करून संसार चालवायचा, असा काहीसा उद्योग दिलीप सोनवणे याचा चालू होता. गावातील लोकांशी चांगला संपर्क होता, त्यामुळे दिलीप याची सर्व कामे विश्वासावर चालायची. दिलीप याला शेतात मदत करण्यासाठी पत्नी मंडाबाई पूर्णपणे सहकार्य करायची. घरात मुले असले तरी त्यांची सर्व सोय लावून मंडाबाई शेतात कामे करायला जायची. सर्व काही अगदी आनंदात चालू होतं आणि शेतात जेवढं काही पीक पाणी होतं तेवढ्यावर दिलीप आनंदी होता. घर संसार देखील चांगल्या प्रकारे चालू होता. पैसा थोडाफार हातावर शिल्लकही होता. मात्र काही दिवसापासून दिलीप हा मंडाबाईकडे संशय नजरेने पाहू लागला. शेवटी खेडेगाव म्हटल्यावर त्या ठिकाणी सर्वांशी महिला किंवा पुरुष यांचा संपर्क येतो. कोणत्याही प्रकारचा मनात हे लोक भेदभाव करत नाहीत. सर्व लोक एकोप्याने राहतात. अगदी त्याच पद्धतीने मंडाबाई देखील हसत खेळत राहत होती. त्यावरून दिलीप याला मंडाबाईवर संशय येऊ लागला. गावातील लोकांशी तू कशाला जास्त बोलते, लोक आपल्या परिस्थितीचा गैरफायदा उचलतात, असे काहीसे विचार दिलीप याच्या डोक्यात गेल्या काही दिवसापासून चालू होते.
एक दिवस जसा पुढे जाईल तसा दिलीप विचार करत होता. ज्या संशयाने दिलीप याला पोखरायला सुरुवात केली होती त्याच विचाराने दिलीप पुढे काय करेल हे सांगणं कठीण झालं होतं. घरात मुलगा मुलगी असताना देखील दिलीप हा बायको मंडाबाईवर संशय घेत होता. पत्नी मंडाबाई मात्र दिलीप हा काहीतरी विचित्र बोलतो म्हणून त्याच्या बोलण्याकडे लक्षच देत नव्हती. त्यामुळे दिलीप याला सुद्धा राग येऊ लागला. मी एवढे आरोप करतो तरी पत्नी मंडाबाई काहीच प्रतिक्रिया व्यक्त करत नाही, म्हणजे कुठेतरी पाणी मुरतंय असं दिलीप याला वाटू लागलं. दोन तीन दिवसाला दिलीप आता घरात भांडणे करू लागला. पत्नी मंडाबाईला मारहाण देखील तो करू लागला. त्यावेळी मंडाबाईने बोलायला सुरुवात केली, तुमचा माझा संसार अतिशय सुखाचा चालू असताना तुम्ही विनाकारण अशा प्रकारे आरोप का करता? आपल्या वयाचा तरी विचार करा. असं जेव्हा मंडाबाई बोलत होती त्यावेळी दिलीपचा पारा चढला. आतापर्यंत तू मला बोलत नव्हती, आता मात्र उलटसुलटसुद्धा बोलायला लागली. दोन्ही बाजू घेऊन दिलीप मंडाबाईबरोबर भांडणं करत होता. मुलगा मुलगी हे फक्त पाहत होते, कारण दोघांमध्ये काय चालू आहे हे कोणालाच काही कळत नव्हतं. त्यामुळे आई वडिलांची मध्यस्थी कशी करावी असा प्रश्न मुलांना पडलेला होता. दोघातील भांडणाचा मुद्दा जो होता तो फक्त मंडाबाई आणि दिलीप यांनाच माहीत होता. त्यामुळे हा विषय गावभर पसरू नये असं मंडाबाईला वाटत होतं. त्यामुळे ती सर्व काही सगळं शांतपणे सहन करत होती. गावच्या काही अंतरावर दिलीप यांनी शेती बट्याने केली होती. त्यामुळे दिलीप हा सकाळी शेतात जायचा आणि दुपारनंतर मंडाबाई शेताकडे जायची. जे भांडण दोघाचं घरी चालू होतं ते भांडण आता शेतात सुद्धा सुरू झालं. मंडाबाई मात्र या सर्व भांडणाला वैतागली होती. तुम्हाला या वयात असा संशय घेणे बरं वाटत नाही. लेकरं मोठी मोठी झाली आहेत, त्यांना काय वाटत असेल, असा मंडाबाई त्यांना समजून सांगत होती. दिलीप काही समजून घेण्याचा विचारच करत नव्हता. त्याच्या मनात एकच विषय पक्का बसलेला होता की मंडाबाई घराच्या बाहेर काहीतरी करते. पण शेवटी मनुष्य आहे, त्याच्या मनात एकदा संशय आला की तो शेवटचा टोक गाठल्याशिवाय शांत बसत नाही. दोघांचा जो काही विषय चालू होता तो इतरांना सांगणे देखील कठीण झालं होतं. त्यामुळे मंडाबाई सर्व काही सहन करत होती. जसा जसा काळ पुढे जाईल तसा दिलीपमध्ये बदल होईल असा तिला वाटत होतं. पण तसं वाटत असताना दोघांनाही भांडणाची सवय झाली होती. त्यामुळे मंडाबाईला देखील काहीच वाटत नव्हतं. शेतातील कामे करण्यात दोघेही गुंतलेले होते आणि शेतात पीक देखील चांगल्या प्रकारे येऊ लागलं होतं. खेडेगावात विजेची अडचण असल्यामुळे रात्री पिकांना पाणी देण्यासाठी शेतकरी जात असतात. त्याप्रमाणे दिलीप हा देखील रात्रीच्या सुमारास शेतात पिकांना पाणी देण्यासाठी जात होता. पण त्याच्या डोक्यात रात्रंदिवस मंडाबाईचे विचार चालू होते. आपल्या पाठीमागे मंडाबाई घरी काय करत असेल त्यापेक्षा तिला जर शेतात आणले तर मन शांत राहील असं आता दिलीपला वाटू लागलं. त्यामुळे बुधवारच्या दिवशी दिलीप हा मंडाबाईला म्हणाला की रात्री आपल्याला शेतात पाणी द्यायला जायचं आहे, तू माझ्याबरोबर चल.
असं म्हणाला. त्यावेळी मंडाबाई दिलीप यांनी रात्रीचे जेवण केले आणि दोघेही शेताच्या दिशेने निघाले. आज दिलीप थोडा वेगळ्या मूडमध्ये दिसून येत होता. मंडाबाई आपल्याबरोबर शेतात येत आहे, आपल्यासोबत राहील या उद्देशाने दिलीप तिला घेऊन शेतात गेला होता. पण दिलीपचं मन काही वेगळाच विचार करत होतं. वेळातच दिलीप आणि मंडाबाई हे दोघे शेतात पोहोचले. रात्रीची वेळ झालेली होती. आजूबाजूला काही शेतकरी पिकांना पाणी देत होते आणि प्रत्येकजण आपापल्या कामात गुंतलेला होता. त्यामुळे इकडे तिकडे पाहण्यासाठी कोणाला वेळसुद्धा नव्हता. रात्री पिकांना पाणी द्यायचे आणि पहाटे घरी जायचे असे विचार मंडाबाई करत होती. त्यावेळी पिकांना पाणी देणे सुरू झाले आणि दिलीप मंडाबाई जवळ आला. तिच्याजवळ येताच दिलीपने पुन्हा जुना वाद काढायला सुरुवात केली. आता मंडाबाई मात्र गरम झाली. येऊन जाऊन तोच विषय माझ्याकडे कशाला काढता, आणि यापासून सुरू झालेला वाद वाढतच गेला आणि दिलीप लालबुंद झाला. बाजूलाच एक मोठा दगड होता. तो दगड घेऊन दिलीप यांनी मंडाबाईच्या तोंडावर मारायला सुरुवात केली. मनात जो काही राग होता तो राग दिलीप याने मंडाबाईवर काढला. काही वेळातच मंडाबाई जागेवर निपचित पडली. डोक्यातून रक्त येऊ लागलं होतं. तेव्हा दिलीप शांत झाला होता. त्याच्या मनात असलेला राग काहीसा शांत झाला होता. मी घरात असताना तू दुसऱ्याकडे का पाहते असं मनात तो पुटपुटत होता. पिकांना पाणी देत असताना आपण काय केलं याचं भान त्याला राहिलं नव्हतं. मंडाबाई रक्ताच्या थारोळ्यात पडलेली होती, तर दिलीप हा पिकांना पाणी देत होता. सकाळ झाली त्यावेळी काही लोकांनी मंडाबाईला शेतात पाहिलं. त्यावेळी ही बातमी पोलिसापर्यंत पोहोचली आणि तोपर्यंत गावातील लोकांना काय झालं आहे हे सुद्धा माहीत नव्हतं. जेव्हा पोलीस सकाळी गावात आले त्यावेळी गावातील लोकांना शेतात दिलीप याने पत्नी मंडाबाई हिचा खून केल्याचं कळालं. पोलीस घटनास्थळी पोहोचले आणि त्यावेळी त्यांनी घटनास्थळाचा पंचनामा देखील केला. मंडाबाई यांचा मृतदेह पी एमसाठी पाठवण्यात आला आणि दिलीप सोनवणे याला पोलिसांनी अटक केली. जो काही प्रकार झाला होता तो केवळ दिलीप याच्या मनात असलेल्या संशयी वृत्तीने झाला होता. सुखी संसार चालू असताना दिलीपच्या मनात बायकोचे अनैतिक संबंध हा विषय आला आणि त्या संशयातून मंदाबाईला आपले प्राण गमवावे लागले. त्यामुळे मनात संशयवृत्ती किती घात करते हेच या घटनेवरून सांगायचे आहे. तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटते ते कमेंट्समध्ये नक्की सांगा. धन्यवाद.